जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. तर आपण चाललो आता बाजारला. आज आपल्या इथं आठवडी बाजार आहे, तर निघालो आम्ही बाजारला. मी, शिवकन्या आणि मी, आम्ही चाललो आता बाजारला गाडीवर. तर बाजारात गेल्यावर मग चला तर भेटूया मग आपण बाजारात. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आता आम्ही निघालो बाजारात, तर भेटूया आपण बाजारात. तुम्हाला दाखवतो आमचा बाजार आठवडीचा, आठवडीचा बाजार दाखवतो तुम्हाला आज. बाजार मोठा असतो, पर कसं स्वस्त मिळतं थोडं बाजारात, त्यामुळे जायचं बाजारात. चला तर मग बाजारात भेटूया आपण. तर आलो आम्ही, शिवकन्या, आम्ही आलो मारुती मामाकडे दर्शन घेण्यासाठी. शिवकन्या, घे दर्शन. शिवकन्या आणि मी आज बाजार, गुरुवार बाजार तिकडे भरलाय. आम्ही आलो मारुती मामाचं दर्शन घेण्यासाठी. घ्या बघा दर्शन, दर्शन घ्या मारुतीचं दर्शन घ्या बेटा दर्शन. फेरे मारा. बजरंग बली हनुमान की जय. आम्ही आलो मारुती मामा, आम्हाला सुखी ठेव. मारुती मामा आम्हाला सुखी ठेव, सुखी ठेव, सुखी ठेव. हां, म्हणा म्हणा. बजरंग बली मारुती मामा आम्हाला सुखी ठेव, सुखी ठेव आम्हाला, सुखी ठेव, सुखी ठेव आम्हाला. तिकडे बाजार भरतो, बाजार साईडला ते. सुखी ठेव आम्हाला बजरंग बली हनुमान की जय. सुखी ठेव आम्हाला बजरंग बली हनुमान की जय. हां, पाया पडलो का?